रामकृष्ण हरी. का एकाची काठी तपिन्नली एकी सृष्टीवरी सृष्टी केली एकी पाषाण वाऊनी उतरविली समुद्री कटके. ही ओवी ज्ञानेश्वरीतील दहावा अध्याय विभूती योग मधील ज्ञानेश्वर महाराजांनी जी प्रस्तावना केलेली आहे त्या प्रस्तावनेतील प्रारंभातील छत्तीसावी ओवी आहे. नववा अध्याय हा श्रीमद भगवद्गीतेच्या पूर्वखंडातील शेवटचा व भक्तिप्रधान अध्याय आहे. दहाव्या अध्यायापासून उत्तरकांड आहे, तर अठरावा अध्याय हा कल कलशोध्याय आहे, कारण सर्व गीतेचे सार या अध्यायामध्ये आहे. नवव्या अध्यायाचे महात्म्य ज्ञानेश्वर माऊलींनी दहाव्या अध्यायाच्या प्रस्तावनेत प्रारंभ करताना केले आहे. गीतेच्या उत्तरकांडावरील व्याख्यानास सुरुवात करण्यापूर्वी श्री ज्ञानदेव आपल्या गुरूंना संस्कृत प्रचूर शब्दांनी नमन करतात. प्रथम श्री निवृत्तीनाथांचे आध्यात्मिक स्वरूप, नंतर त्यांचे सामर्थ्य व अवर्णनीय महिमान सांगून गीतारूपी ठेवा आपणास प्राप्त झाला आहे, हे श्री गुरूंच्या कृपेचे फळ आहे असे सांगतात. या दहाव्या अध्यायाच्या प्रस्तावनेत भगवद्गीतेतील आतापर्यंतच्या नऊ अध्यायातील विषय सूत्ररूपाने सांगून नववा अध्याय तर अवर्णनीय व अनिर्वाच्य असा आहे. म्हणजे अनिर अनिर्वाच्य म्हणजे वर्णन करण्यास कठीण, अकल अख अकथनीय, अनिर्वचनीय व न बोलता येण्यासारखे असे वेगवेगळे अर्थ शब्दकोशात सांगितले आहेत. असा हा नववा अध्याय अनिर्वाच्य व अवर्णनीय असा आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैशी ब्रह्मविद्या रावो सकळ शास्त्रांचा विषमता ठावो तो भगवद्गीता ओविया गावो ऐसे केले.
त्याप्रमाणे, तैशी म्हणजे त्याप्रमाणे गीता जी ब्रह्मविद्येचा राजा आहे व सर्व शास्त्रांचे विश्रांती स्थान आहे, ती भगवद्गीता मी प्राकृत उभी छंदात गावी असे श्री गुरुने केले. आता तैशी ब्रह्मविद्या रावो म्हणजे कशी? मागा दूध दे म्हणितलियासाठी. या छत्तीसाव्या ओवीच्या अगोदर दोन ओव्या ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिलेले आहेत आणि मग तैशी हा शब्द आलेला आहे. आता तैशी ब्रह्मविद्या राव म्हणजे कशी, तर मागा दूध दे म्हणितलियासाठी आगवियाची क्षीराब्दीची करुणी वाटी उपमन्यू पुढे धुर्जटी ठेविली जैशी. ना तरी वैकुंठ पीठ नायके रुसला ध्रुव कवतिके बुझाविला देऊनी भातुके ध्रुव पदाचे. मागे दूध दे अशी विनंती केल्यावरून सर्वच क्षीर समुद्राची वाटी करून शंकराने उपमन्यू पुढे जशी ठेवली किंवा वैकुंठाधीश प्रभूने रुसलेला जो ध्रुव त्याची आढळ पदाचा खाऊ देऊन कौतुकाने समजूत घातली. आता हे <clears throat> याचा अर्थ जरी सांगितला तरी यातील जो संदर्भ आहे तो पौराणिक संदर्भ पाहिला तर त्यामध्ये तो विस्ताराने आहे, परंतु थोडक्यात सांगितलेला आहे, तो आपण पाहूया. उपमन्यू पुढे धुर्जटी ठेविली जैशी म्हणजे काय? उपमन्यू हा वशिष्ठ कुलातील व्याघ्रपाद ऋषींचा थोरला मुलगा. धाकट्याचे नाव धौम्य. घरची अत्यंत गरिबी होती. त्यांची आई दूध नाही म्हणून दुधाऐवजी पाण्यात पीठ कालवून त्यांना देत असे. एकदा ही दोन्ही भावंडे दुसऱ्याच्या म्हणजे शेजाऱ्याच्या घरी खेळावयास गेली असता तेथील मुलाबरोबर यांनाही ताजे काढलेले दूध देण्यात आले. आतापर्यंत उपमन्यूने खऱ्या दुधाची चव चाखलीच नव्हती. तेव्हा घरी आल्यावर हा दुधासाठी हट्ट धरून बसला. नेहमीचे पीठ पाणी तो घेईना. आईने वैतागून म्हटले की खरे दूध मिळण्याजोगे तुमचे पूर्वजन्मीचे ईश्वराराधन नाही तेव्हा ते तुम्हाला कोठून मिळणार? हे ऐकून उपमन्यू उप उपमन्यूने कडक तपाचरण आरंभिले व शंकराला प्रसन्न करून घेतले. शंकराने याला सदैव दुधाची प्राप्ती व्हावी म्हणून क्षीर समुद्र म्हणजे दुधाचा सागरच त्याला बहाल केला. आता दुसरा संदर्भ, ना तरी वैकुंठपीठ नायके रुसला ध्रुव कवतिके बुझाविला देऊनी भातुके ध्रुव पदाचे. बुझाविला देऊनी भातुके ध्रुवपदाचे हा आहे. या संदर्भात पुराणातील कथा संदर्भ पाहिला तर थोडक्यात आपण बघूया. उत्तानपाद राजाला सुनीती व सुरुची अशा दोन स्त्रिया होत्या. सुरुची राजाची धाकटी पण आवडती राणी होती. वडील राणीचा पुत्र ध्रुव व धाकट्या राणीचा पुत्र उत्तम हा होता. एकदा राजा उत्तमाला मांडीवर घेऊन सिंहासनावर बसला असता ध्रुव बाळ तेथे आला व तो बापाच्या दुसऱ्या मांडीवर बसला. ते पाहून सुरुचीला राग आला. तेव्हा तिचा राग घालविण्यासाठी ध्रुवाला राजाने मांडीवरून खाली ढकलून दिले. तो रडत रडत आपल्या आईकडे म्हणजे सुनीतीकडे गेला. तेव्हा तिच्या सांगण्यावरून वडिलांच्या मांडीवर बसायला मिळावे म्हणून ध्रुव बाळ वनात जाऊन परमेश्वराची प्रार्थना करू लागला. काही काळाने नारद मुनींनी तेथे येऊन त्याच्यावर अनुग्रह केला व द्वादशाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्याप्रमाणे अनुष्ठान केल्यावर त्यास भगवंतानी बापाची मांडीच काय पण कायमचे आढळपद ध्रुवपद हे त्याला दिले. आढळपद दिले त्यावरून त्याला ध्रुव असे म्हणतात. ते पद अद्यापि नक्षत्र रूपाने आकाशात आढळ आहे. याप्रमाणे गीताजी ब्रह्मविद्येचा राजा आहे, सर्व शास्त्रांचे विश्रांती स्थान आहे. ती भगवद्गीता मी प्राकृत ओवी छंदात गावी असे श्री गुरूंनी केले. ती श्री गुरूंचीच कृपा होय.
त्याप्रमाणे श्री गुरूंच्या एक एक लीला आहेत, त्या अनंत असल्यामुळे त्यांचे वर्णन करण्याचे मला कसे कळेल? असे असूनही बेडरपणाने जो काही मी अनुवाद केला तो मा तो महाराज सहन करा. एवढा वेळ आपल्या कृपेच्या प्रसादाने मी भगवद्गीतेचा पहिला भाग निवे विनोद आणि ओवीच्या छंदात वर्णन केला. म्हणजे नवव्या अध्यायापर्यंत पहिला भाग आणि नंतर बाकीचा दुसरा उत्तरकांड. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुनाचा खेद सांगितला, दुसऱ्यामध्ये स्पष्ट निष्काम कर्मयोग सांगितला, परंतु ज्ञानयोग आणि बुद्धियोग यांच्यात काय फरक आहे तो दाखवून सांगितला. तिसऱ्यात केवळ कर्मयोग सांगितला, तोच कर्मयोग चौथ्यात ज्ञानासह सांगितला आणि पाचव्यात गूढ रीतीने अष्टांग योग सांगितला. ज्याच्या योगाचे ज्याच्या योगाने जीवात्म्याचे ऐक्य होते तेच योगाचे तत्व आसनापासून प्रारंभ करून म्हणजे तो समाधीपर्यंत स्पष्ट तऱ्हेने सहाव्यात उघड करून केले. त्याचप्रमाणे योग सिद्ध झालेल्याची स्थिती आणि योगाचे आचरण करीत असता मध्येच मरण पावलेल्या जी गती प्राप्त होते तो सर्व विचार सहाव्या अध्यायात सांगितला. त्यानंतर सातव्यात आरंभी कार्यकारण अशा दोन प्रकारांनी प्रकृतीचे रूप सांगून भगवंताला भजणारे जे चार प्रकारचे भक्त आहेत त्यांचे वर्णन केलेले आहे. नंतर सातव्या अध्यायात शेवटी सांगितलेल्या सात वाक्यासंबंधी आठव्याच्या प्रारंभी अर्जुनाने विचारलेल्या सात प्रश्नाची उत्तरे देऊन प्रयाण सिद्धीचा प्रकार सांगितला. अशा रीतीने सर्व सात प्रश्नांची उत्तरे देऊन आठव्या अध्यायात ते प्रश्न संपले. आता असंख्यात असलेल्या वेदामध्ये जेवढा म्हणून मतलब प्राप्त होतो तेवढा सर्व एक ग्रंथ एक लक्ष ग्रंथ असलेल्या महाभारतामध्ये सापडतो. आता महाभारताच्या अठरा पर्वामध्ये जो काही अभिप्राय आहे तो श्री कृष्णार्जुनाच्या संवादा म्हणजे मध्ये म्हणजेच श्रीमद भगवद्गीतेत प्राप्त होतो. आणि गीतेच्या सातशे श्लोकामध्ये जो अभिप्राय आहे तो एकट्या नवव्या अध्यायात आहे.
म्हणून नवव्या अध्यायातील मतलब पूर्ण झाला असे दाखविणारा लेखन सीमेचा शिक्का त्यावर एकदम द्यावयास भ्यालेला जो मी तो नवव्या अध्यायातील अभिप्राय पूर्णपणे सांगितला. असा व्यर्थ अभिमान कशा करता धरू? अहो, गूळ, साखर व राब यांचे आकार जरी एकाच रसाचे झाले आहेत, परंतु त्यामध्ये गोडीचे स्वाद जसे निरनिराळे आहेत. म्हणून नवमीच्या अभिप्राया सहसा मुद्रा लावावया बिहला जो मी वाया गर्भ का करू? अहो, गुळा साखरे मालयाचे हे बांधे तरी एकाची रसाचे परिस्वाद ओडियेचे आनान जैसे. त्याप्रमाणे अठरा अध्याय एकाच गीतेचे आहेत व त्यामध्ये एकाच ब्रह्मरसाचे वर्णन आहे, पण त्यांच्या परिणामाकडे पाहिले तर ते निरनिराळे आहेत. ते असे की काही अध्याय अधिष्ठान ब्रह्मस्वरूपाला जाणून त्याचे वर्णन करतात, काही अध्याय त्या त्या ठिकाणी तू ब्रह्म आहेस अशी जाणीव करून देतात व काही अध्याय जाणावयास गेले असता जाणण्याच्या धर्मासह जाणणारा हरपून जातो. म्हणजे काय होते तो तर तो ब्रह्मरूप होतो. असे हे गीतेचे अध्याय आहेत, परंतु नववा अध्याय शब्दाने सांगण्याच्या पलीकडचा आहे, तो देखील मी स्पष्ट करून सांगितला. महाराज, ही सर्व शक्ती आपली आहे. एकाच्या वशिष्ठ ऋषीच्या काठीने सूर्याप्रमाणे प्रकाश केला, एकाने विश्वामित्राने या जगाहून वेगळे जगच निर्माण केले, एकाने दगड पाण्यावर टाकून समुद्रावरून सैन्य पार उतरून नेले, पार पलीकडे नेले. असे इथे पौराणिक संदर्भ माऊलींनी दिलेले आहेत. त्याचा आपण थोडक्यात अनुवाद पाहूया. का एकाची काठी तपिन्नली, एकी सृष्टीवरी सृष्टी केली, एकी पाषाण वाहून उतरली समुद्री कटके. का एकाची काठी तपिन्नली. वशिष्ठ आणि विश्वामित्र यांच्यातील स्पर्धा पुराणामध्ये सुप्रसिद्ध आहे. विश्वामित्र महर्षी आहे की नाही हे ठरविण्यासाठी सूर्य, समुद्र आणि मेरू पर्वत यांना साक्षीस घेऊन येऊन घेण्या घेऊन येण्यासाठी ब्रह्मदेवाने विश्वामित्रास सांगितले, पण तो त्यांना आणू शकत नाही. तेव्हा वशिष्ठाने त्या तिघांची प्रतीके निर्माण केली. आपली छाती त्यांनी अंथरली असता सूर्यप्रकाश तिच्यातून येऊ लागला. कमंडलूतून समुद्राप्रमाणे पाणी वाहू लागले व दंड हा पृथ्वीचा भार वाहण्यास मेरूसारखा समर्थ झाला. असे हे विश्वाचे अचाट सामर्थ्य ही प्रभूची कृपा. तसे एके सृष्टीवरी सृष्टी केली तर त्याचा संदर्भ माऊलींनी दिलेला आहे. त्रिशंकू राजा संदेह सदेह स्वर्गात जायचे होते, पण त्याला वशिष्ठाचा चांडाळ होशील म्हणून काही कारणाने शाप होता. तेव्हा विश्वामित्राने त्याच्यासाठी विशिष्ट यज्ञ केला असताही त्याला स्वर्गात घेण्यास इंद्र कबूल होईना व खालून विश्वामित्राने वर चढविले होते. अशा रीतीने त्रिशंकू अधांतरी लोंबकळत राहिला. त्याची ही दुःख दुस्थिती पाहून विश्वामित्राने दुसरी सृष्टी निर्माण करण्यास सुरुवात केली. शेवटी इंद्राने विश्वामित्राची समजूत घालून ती सृष्टी बंद केली. हे सामर्थ्य प्रभूचे. एकी आकाशी सूर्याते धरिले, एकी समुद्र चुळी भरिले, तैसे मज नेनतया करवी बोलिले अनिर्वाच्य तुम्ही. एके आकाशी सूर्याते धरिले. अंजनीच्या पोटी मारुतीचा जन्म झाला तेव्हा आकाशात लाल सूर्यबिंब तळपत होते. ते फळ आहे अशा समजुतीने बाल मारुती तीनशे योजने आकाशात उडाला व सूर्यमंडलाकडे चालला. हा सूर्याला ग्रासणार हे पाहून इंद्राने त्याच्यावर वज्रप्रहार केला. तेव्हा मारुती मूर्छित होऊन खाली पडला. पण मारुतीचा पिता मरुत म्हणजे वायू याच्या कोपाला भिवून इंद्रादी देवांनी मारुतीची स्तुती करून त्याला सावध केले व वज्रापासून काही पीडा होणार नाही असा वर दिला. इंद्राचे वज्र हनुवटीला लागून ती तुटली म्हणून याला हनुमंत नाव आहे. दुसरी एकी पाषाण वाहून उतरली समुद्र कटके. रावणाशी युद्ध करण्यासाठी लंकेस जाण्याचे रामाने योजून नला समुद्रावर सेतू बांधण्यास आज्ञा केली. समुद्रात दगड बुडू लागले व सेतू तयार होईना. पण रामाचे नाव घेऊन जेव्हा दगड समुद्रात टाकावा तेव्हा तो तरंगू लागावा असे पाहून वानरांनी लाखो दगड राम नामाने समुद्रात टाकले व पूल तयार केला. या तरंगणाऱ्या पुलावरून ससैन्य राम लक्ष्मण लंकेत सुवेळाचली गेले. एकी समुद्र चुळी भरिले. इंद्राने वत्रासुराला मारल्यानंतर त्याचे अनुयायी समुद्रात अनुयायी राक्षस समुद्रात लपले. ते रात्री बाहेर निघून ऋषींना खाऊन टाकीत. त्यांच्या भीतीने ऋषीजन घरात लपून बसू लागले. त्यांची यज्ञाधिक कर्मे होईना तशी झाली. तेव्हा ब्रह्मदेवाने त्यांना अगस्त्य ऋषीकडे जाण्यास सांगितले. अगस्त्याने त्यांच्यावरील मोठे संकट लक्षात घेऊन तपोबलाने संपूर्ण समुद्र एका आचमनात खलास केला. त्यामुळे आतले राक्षस नाश पावले. पुढे अगस्त्याने प्राशन केलेले पाणी समुद्रात सोडून दिले. त्याप्रमाणे मी जो अजान त्या माझ्याकडून बोलण्याच्या पलीकडे असलेला नवव्या अध्यायाचा अभिप्राय तुम्ही बोलविला, हे सामर्थ्य प्रभू तुमचे आहे. परी हेही असो येत ऐसे राम रावण झुंजिनले कैसे, राम रावण जैसे मिनले समरी. परंतु हे असो येथे असे आहे की राम व रावण हे एकमेकाशी कसे लढले ते सांगावयाचे असेल तर जसे राम रावण हे एकमेकास युद्धात भिडले तसे सांगावे लागेल. तसे तैसे नवमी कृष्णाचे बोलणे ते नवमी याची ऐसे मी म्हणे या निवाडा तत्वज्ञ जाणे. त्याप्रमाणे नवव्या अध्यायातील श्रीकृष्णाने केलेला जो उपदेश तो नवव्या अध्यायासारखाच आहे असे माझे म्हणणे आहे. हा मी केलेला निर्णय ज्याला गीतेच्या अर्थाचे आकलन झाले आहे त्या तत्वज्ञानी तत्वज्ञा तत्ववेत्याला पटेल. ते ज्ञानेश्वर महाराजांनी वरील पौराणिक संदर्भाचा दाखला देऊन नवव्या अध्यायाचे महात्म्य वर्णन केले आहे. ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वरी श्वरीतील सर्व अध्यायात नववा अध्याय अध्यायावर विशेष प्रेम होते असल्यामुळे संजीवन समाधी घेण्यापूर्वी नवव्या अध्याय ज्ञानेश्वर माऊलींनी ऐकला होता. म्हणून माऊलींना अतिशय हा नववा अध्याय प्रिय आहे. यावरून आपणास नवव्या अध्यायाचे महत्त्व लक्षात येईल. म्हणून या अध्यायाला राजविद्या राजगुह्य योग.